NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुण्यातील तळेगाव दाभाडे येथे हत्येची भयंकर घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. दारू पिऊन गप्पा मारत असताना आईवरून शिवी दिल्याच्या रागातून एका व्यक्तीने त्याच्या मित्राच्या डोक्यात दगड घातला आणि त्याची निर्घृण हत्या केली. ही धक्कादायक घटना तळेगाव दाभाडे येथे घडली. या प्रकरणी तळेगाव दाभाडे पोलिसांनी कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत तरुण आणि आरोपी हे दोघे मित्रे असून घटनेच्या वेळी ते एकत्र बसून दारू पित होते. दारूच्या नशेत त्यांच्यात गप्पा सुरू असताना किरकोळ कारणांवरून वाद झाला. या वादात एकाने दुसऱ्याच्या आईला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. आपल्या आईचा अपमान सहन न झाल्याने संतप्त झालेल्या मित्राने जवळच असलेला दगड दुसऱ्याच्या डोक्यात घातला. या गंभीर हल्ल्यात संबंधित तरुणाचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच तळेगाव दाभाडे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपीला ताब्यात घेतलंय. तळेगाव दाभाडे पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून घटनेमागे आणखी काही कारणे आहेत का याचा शोध घेतला जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.